नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. बीड ते नाळवंडी रस्त्यासाठी शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा. 15 वर्षांपासून रस्ता नादुरुस्त असल्याने नागरिकांचे हाल. ICCची महिला टीम ऑफ the tournament जाहीर, harmanpreet kaur संघाबाहेर. राज्यात सत्ताधारी मंत्र्यांकडून जातीय धार्मिक तेढ निर्माण, शरद पवारांची मंत्री शेलारांवर टीका. नवी मुंबई विमानतळावर 80% नोकऱ्या मराठी भाषिकांना द्या, मनसेची आग्रही मागणी. राष्ट्रीय खेळाडूचा कोटा रेल्वे स्थानकावर अपघाती मृत्यू, पाय घसरून पडल्याने झाला अपघात. आत्ताची मुख्य बातमी म्हणजे बीड ते नाळवंडी रस्त्यासाठी शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा चालू आहे. 15 वर्षांपासून रस्ता नादुरुस्त असल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. बीड पासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या बीड चिंचोली दहीफळ नाळवंडी रस्त्याची दैनिक अवस्था झाली आहे. गेल्या 15 वर्षांपासून हा रस्ता नादुरुस्त असल्याने या ठिकाणाची बस सेवा बंद करण्यात आली आहे. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करण्यासाठी बस नसल्याने विद्यार्थ्यांच्या शाळा देखील पालकांनी बंद केल्या. त्यामुळे आपल्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी चक्क बैलगाडी मोर्चा काढलाय. अनेक वेळा निवेदन देऊन आंदोलन करून ही रस्ता होत नसल्याने शेवटी शेतकऱ्यांनी हा मार्ग स्वीकारलाय. परवानगी असून देखील हा मोर्चा पोलिसांनी अडवल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
काही नाही पाहिजे आम्हाला. आमच्या ह्या रस्त्यामुळे लेकरायचे शिक्षण व्हायना, काहीच व्हायना. हा, आमच्या एवढ्याला गाड्या ते काम निघते तर गॅरेजला लावायला लागतात. ह्या रस्त्यामुळं गुडघ्या इतकाले खड्डे पडले तर ह्या खडे मिसणीने वाट लागली आमच्या रस्त्याची.
असल्यामुळे आमच्या इकडे एसटीची सोय होत नाहीये. आम्हाला एसटीचा लाभ भेटत नाही. दुसऱ्या महिलांना दुसऱ्या गावामध्ये एसटी फुकट आहे, पण आम्हाला त्यात बसायला सुद्धा भेटत नाही, का की फक्त रस्ता खराब आहे म्हणून.
तुम्ही लाडकी बहीण आहेत ना मुख्यमंत्र्याची?
एसटी लाडकी बहीण आम्हाला नसली तरी जमल, लाडक्या बहिणीची गरज नाही, ती भीक बी नको आम्हाला तसली. आम्हाला फक्त ज्या आवश्यक वस्तू त्या पाहिजेत. ह्याच्यामुळे आमचं आर्थिक नुकसान होतंय. आमच्या जर पेशंटचं दुखायला लागलं तर आम्हाला रात्रभर तसंच पडावं लागतंय आणि सकाळी दवाखान्यात आणावं लागतंय. ते पण आम्हाला स्पेशल रिक्षा अगर गाडी बघावं लागते, त्याला 1000-2000 डॉक्टरच्या आधी त्याला द्यावं लागते तर, आणि नंतर मग आम्हाला डॉक्टरला भयपळ करावं लागते. आणि आता मध्ये दोन्ही पुलं फुटले होते, वाहून गेले होते, त्यात सुद्धा कुणी लक्ष घातलं नाही. आमच्या लेकरांच्या महिना महिनाभर शाळा बुडाल्यात. शिक्षणाच्या बाबतीत पण सगळी चिंगळमुंगळ चालली आमची. आणि आरोग्याच्या बाबतीत बी आम्हाला आरोग्याच्या कोणत्याच सेवा घेता येत नाहीत. नाळवंडी सर्कल एवढ्या जवळ आहे प्राथमिक आरोग्य केंद्र, पण आम्हाला तिथं सगळं मोफत उपचार असून जाण्या येण्यासाठी जायला यायला काही नाही, म्हणून कुणालाच त्याचा लाभ घेता येत नाही.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। रस्ता आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा। कोण म्हणतं होत नाही, रस्ता नाही, आम्हाला रस्ता झालाच पाहिजे।
आहे आणि त्यांना नोटीस पण आम्ही दिलेली आहे की या मोर्चामध्ये तुम्ही त्यांनी विनंती केली होती की आम्हाला बैलगाड्या आणून द्या. आम्ही त्यांना सांगितलं की एक कृषी वाहन आहे आणि रस्त्यावरती ते वाहन आणता येत नाही, आपल्याला गाडी आणता येत नाही बैलगाडी, जेणेकरून वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ शकतो किंवा बैल जर उधळले वगैरे तर जीवितहानी होऊ शकते. यासाठी त्यांना आम्ही समजावून सांगितलं की तुम्ही शांततेच्या मार्गाने पायी मोर्चा काढा, तुमचं जे काय म्हणणं आहे ते माननीय जिल्हाधिकारी साहेबांना द्या. याबद्दल त्यांना आम्ही काल सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने नोटीस पण दिलेली आहे. त्यांना बैलगाडी मोर्चा काढण्यासाठी आम्ही परवानगी दिली नाही. त्यांनी बैलगाडी मोर्चा काढणार नाही याचीसुद्धा त्यांनी आम्हाला हमी दिली होती आणि आम्हाला तसं समक्ष सांगितलं पण होतं.
दुबईत ICCची महिला टीम ऑफ the tournament जाहीर, harmanpreet kaur संघाबाहेर. ICCने महिला विश्वचषक 2025च्या टीम ऑफ the टुर्नामेंटची घोषणा केली आहे. पण या टीममध्ये विश्वविजेती भारतीय महिला कर्णधार हरमनप्रीत कौरला स्थान मिळालं नाहीये. या टीममध्ये 3 भारतीय आणि 3 दक्षिण आफ्रिकेच्या, 3 ऑस्ट्रेलियाच्या आणि एका पाकिस्तानी खेळाडूचा समावेश आहे. भारताची स्टार फलंदाज स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिगेज आणि player of the tournament Deepti शर्माचा समावेश करण्यात आलाय. दक्षिण आफ्रिकेची कर्णधार लॉरा वुवर्ल्ड ही या टीमची कॅप्टन आहे. मुंबई राज्यात सत्ताधारी मंत्र्यांकडून जातीय धार्मिक तेढ निर्माण करते, शरद पवारांची मंत्री शेलारांवर टीका. राज्याचा एक मंत्री जातीयवादावर निवेदन करत असेल तर हे हिताचं नाही, असं म्हणत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मंत्री आशिष शेलार यांच्यावर नाव न घेता निशाणा साधलाय. आशिष शेलारांनी पत्रकार परिषद घेत महाविकास आघाडी आणि मनसेवर दुबार मतदारांवरून निशाणा साधला होता. त्यावेळी त्यांनी मुस्लिमांच्या दुबार मतदानाचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतर शरद पवारांनी त्यांच्यावर टीका केली आहे. शरद पवार म्हणाले की राज्यात सामाजिक ऐक्य कसे राहील याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. विशेषतः सरकारमध्ये जे लोक आहेत त्यांची जबाबदारी जास्त आहे. एक मंत्री जर धार्मिक आणि जातीय तेढ वाढवण्यासाठी वक्तव्य करत असेल तर ते राज्याच्या हिताचं नाही. नवी मुंबई विमानतळावर 80% नोकऱ्या मराठी भाषिकांना द्या, मनसेची आग्रही मागणी. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर निर्माण होणाऱ्या नोकऱ्यांमध्ये 80% नोकऱ्या स्थानिक मराठी भाषिक तरुणांनाच मिळाव्यात अशी मागणी मनसेने सिडको कौशल्य विकास आणि रोजगार विभागाकडे केली आहे. नवी मुंबई टर्मिनल 1 चे काही दिवसांपूर्वी उद्घाटन झालं होतं. त्यात किंवा पुढे लागणारे जे मनुष्यबळ असेल तिथे स्थानिकांना प्राधान्य देण्याचा आग्रह मनसेने धरलाय. सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक शांतनू गोयल आणि रोजगार विभागाचे उपायुक्त सचिन जाधव यांची मनसे नेते गजानन काळे यांनी भेट घेतली. नाशिक राष्ट्रीय खेळाडूचा कोटा रेल्वे स्थानकावर अपघाती मृत्यू, पाय घसरून पडल्याने झाला अपघात. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील खेडगाव येथील राष्ट्रीय तिरंदाज अर्जुन सोनवणे यांचा राजस्थानच्या कोटा रेल्वे स्थानकावर अपघाती मृत्यू झालाय. चालत्या रेल्वे गाडीतून उतरताना पाय घसरून पडल्याने हा अपघात घडलाय. अखिल भारतीय आंतरविद्यापीठ तिरंदाज स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करून संघासह महाराष्ट्रात परतत असताना ही हृदयद्रावक घटना घडली आहे. महाराष्ट्रासाठी अनेक पदकं जिंकणारा अर्जुन राष्ट्रीय खेळाडू होता. या घटनेमुळे क्रीडा विश्वात आणि नाशिक जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे.